Be ready, start. भ्रष्टाचार हा प्राप्त सत्तेच्या आधारे कायदा, सामाजिक व नैतिक मूल्याकडे दुर्लक्ष करून, कर्तव्य, जबाबदारी यांना विसरून समाज राष्ट्रहित विरोधी स्वहित साधणारी स्वार्थी, अप्रामाणिक कृती होय. विषमता आणि भांडवलशाही व्यवस्था हेच भ्रष्टाचाराचे मूलभूत कारण आहे. त्यामुळे मानवी मूल्यांची जीवनातून फारकत होते. अशा कृत्यामुळे सर्वसामान्य जनतेला आपल्या अधिकारापासून, हक्कापासून दूर फेकले जाते. जनतेचे हितसंबंध पायदळी तुडवले जातात. समाजात न्याय मिळत नाही. बळी तो कानपिळी अशी परिस्थिती निर्माण होते. गुंडगिरी, अनैतिक आणि बेकायदेशीर कृत्याला यातून चालना मिळते. यामुळे सामाजिक शांतता बिघडते. कायद्याचे राज्य, कल्याणकारी लोकराज्य हळूहळू नष्ट होऊ लागते. एकंदरीत भ्रष्टाचारी कृत्य आणि भ्रष्टाचारी वृत्ती ही समाजाला, माणसाला न परवडणारी कृती आहे. यातून काही अधिकार संपन्न व्यक्तींचा आणि त्यांच्या हितसंबंधी गटाचाच अल्पकाळ लाभ होतो. अशा कृत्यास शक्य तितक्या लवकर आणि शक्य त्या प्रकारे नष्ट करणे आवश्यक आहे. परंतु दुर्दैवाने याची पाळेमुळे प्रत्येक व्यक्तीच्या स्वभाव वैशिष्ट्यातच असतात. कारण स्वतःचा स्वार्थ तिथे येतो. त्यातूनच अतिरेकी स्वरूपाच्या आकांक्षा, विलासी जीवन यांच्या मागे लागण्याची वृत्ती यामुळे भ्रष्टाचारी वृत्तीला खतपाणी मिळते. त्याच्यापुढे नीतिमत्ता, चारित्र्याच्या गोष्टी म्हणजे थोतांड वाटतात. अमुक एक व्यक्ती भ्रष्टाचार करतो, मग आपण का करू नये असा विचार सुरू होतो आणि त्यातून अशी साखळीच सुरू होते आणि त्यात भरडला जातो सामान्य माणूस. परिच्छेद. तसे पाहिल्यास मानवी जीवन दिवसेंदिवस इतके जटिल झाले आहे की आजच्या एकंदर सामाजिक, राजकीय आणि आर्थिक परिस्थितीत सर्वसामान्य माणसालाही साधारण जीवन जगणेच कठीण झाले आहे. दिवसेंदिवस वाढणारी महागाई, बेकारी, भांडवलदारी प्रवृत्ती यातून होणारी पिळवणूक आदीमुळे मिळणाऱ्या अत्यल्प उत्पन्नातून दररोजचे संसारही चालवणे अशक्य झाल्यामुळे नाइलाजाने बेकायदेशीर काम करून त्या भागविल्या जातात.
ज्याला आपण अनैतिक भ्रष्टाचारी कृत्य म्हणतो. परंतु असे म्हणावे तर भल्या मोठ्या पगारी, अधिकाराने, प्रतिष्ठेने पगार उंचावर असलेले अधिकारी लोकही आणि श्रीमंत लोकही या भ्रष्टाचारी प्रकरणात सराईतपणे काम करतात. पण इथला भ्रष्टाचार हा विलासी जीवन जगण्यासाठी केला जातो. सत्ता, संपत्ती, प्रतिष्ठा मिळवण्यासाठी केला जातो. परिच्छेद. जगातल्या कोणत्याही धर्माने भ्रष्टाचाराचे समर्थन केलेले नाही. तद्वतच कोणत्याही शासन प्रकारात, राज्यपद्धतीत भ्रष्टाचाराला स्थान नाही. पण असे असूनही भ्रष्टाचाराचा प्रादुर्भाव सर्वत्र असतोच हे नाकारता येत नाही. स्टॉप.